बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला. नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. येवला शहरातील रस्त्यांची समस्या मार्गी लागल्यानं पटणी समाजाच्या वतीनं मंत्री छगन भुजबळ यांचे आभार मानण्यात आले आहे. येवला शहरातील पटणी गल्ली हा महत्त्वाचा भाग असून या ठिकाणी जैन समाजाचे मंदिर देखील आहे. या ठिकाणी देशभरातून समाजाचे साधू महंत येत असतात. मात्र हे साधू महंत अनवाणी पायाने येत असतात. पटणी गल्लीतील रस्त्याची अनेक दिवसांपासूनची दुरवस्था होती. या संदर्भात येवला मर्चंट बँकेच्या चेअरमन सोनल पटणी यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार व मंत्री छगन भुजबळ हे निवासस्थानी भोजनासाठी आल्यानंतर त्यांना रस्त्याच्या संदर्भात साकडे घातले होते. त्याची त्वरित दखल घेत मंत्री छगन भुजबळ यांनी संबंधित विभागाला रस्ता दुरुस्त करण्याच्या सूचना दिल्या. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस दिलीप खैरे यांच्या हस्ते तात्काळ कामाची पाहणी होत भूमिपूजन झाल्यानं पटणी समाजाच्या वतीनं मंत्री छगन भुजबळांचे आभार मानण्यात आले. एस के नाईन येवला न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
म- सन्माननीय अजितदादा पवार व सन्माननीय भुजबळ साहेब दोन दिवसापूर्वी आमच्या घरी त्यांनी सदिच्छा भेट दिली. त्यावेळेस आम्ही आमच्या जैन बांधवांतर्फे व समाजातर्फे आम्ही एक त्यांना कळकळीची विनंती केली की आमचा जो मंदिराचा रस्ता आहे तो फार खराब झालेला आहे साहेब, तेवढं तुम्ही लक्ष घाला प्लीज. तर त्यांनी तातडीने, कारण आमचे गुरु महाराज जे असतात ते पायी चालतात, तर त्यांच्या पायात काहीच नसतं, अनवाणी असतात आणि ते उपाश्रयपासून मंदिरापर्यंत येईपर्यंत त्यांचे फार हाल होतात, आम्हाला बघवत नाही. म्हणून त्यांना आम्ही विनंती केल्यानंतर त्यांनी ती गोष्ट एकदम लक्षात ठेवली व आज त्यांनी तातडीने त्वरित त्यांनी आज आमच्या रस्त्याचे भूमिपूजन केले. दिलीप खैरे अण्णा पण हजर होते, त्यामुळे खूप छान वाटले आणि त्यांना मनापासून आम-, आमच्या कुटुंबातर्फे, माझ्यातर्फे व आमच्या सर्व समाजातर्फे खूप खूप धन्यवाद.
स्वातंत्र्य दिनाच्या सर्व येवलेकरांना हार्दिक शुभेच्छा. एस एस मोबाईल घेऊन आले आहे एक पे चार ऑफर. कोणत्याही मोबाईल खरेदीवर मिळवा अकरा हजार रुपयांचा पेटीएम बेनिफिट, तीन हजार रुपयेपर्यंत स्मार्ट गिफ्ट, कोणत्याही मोबाईल खरेदीवर दोन वर्षाची वॉरंटी, क्रेडिट कार्ड खरेदीवर आठ हजार रुपयांचा कॅशबॅक, तसेच ब्रँडेड ॲक्सेसरीजवर पंच्याहत्तर टक्क्यांचा डिस्काउंट व स्मार्ट टीव्हीवर आठ हजार रुपयांचा टॅब फ्री. यासह आणखी धमाकेदार ऑफर व येवला शहरातील व तालुक्यातील ब्रँडेड मोबाईल खरेदीसाठी आपले सर्वांचे हक्काचे ठिकाण S S mobile, Darade petroleum जवळ, अट्टल शीड शेजारी, येवला.